Dharashiv जिल्ह्याला अवकाळी पावसाचा चांगलाच तडाखा बसलाय. फळबागांचं मोठं नुकसान झालंय. जोरदार पावसासह वाऱ्यांचा वेग इतका प्रचंड होता की अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडलीत. तर शेतशिवारात पाणीच पाणी साचलंय. पॉली हाऊसचे देखील मोठं नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त भागात भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटलांनी पाहणी केली. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा पाटील यांच्यासमोर मांडल्या.
पिकातला पाड लागलेला असल्यामुळे ते पिकत पण नाही. हा.
झाल्याने भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे बागेचं. त्या विषयावर
किती नुकसान झालंय काय आणि प्रशासनाला?
नुकसान 100% नुकसानच झालेलं आहे. पूर्ण आंब्याची बागच हे खाली झडून गेलेली आहे.
काही ठिकाणी पत्रे वगैरे घरावरचे उडून गेलेले आहेत, काही नुकसान झालंय, काही लोकांना थोडंसं लागलंय. त्यांनाही देखील मला सांगायचंय की आज प्रशासन निश्चितपणे पंचनाम्याची प्रक्रिया करेल आणि नियमाप्रमाणे, निकषाप्रमाणे या नैसर्गिक आपत्तीमध्ये आपल्याला जी मदत मिळणं अपेक्षित आहे ती नक्की मिळेल. आणि जिथे काही खास, जसं मी पॉलीहाऊसचं बोललो, त्या बाबतीत वेगळा अहवाल पाठवण्याच्या आपण सूचना दिलेल्या आहेत.